आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. ओबीसी बैठकीत हाकेंना शासनाने झेड प्लस दर्जाची सुरक्षा देण्याची मागणी. संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसीच्या हक्कासाठी लढणारे ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावरती दोन दिवसापूर्वी पुणे येथे जीवघेणा हल्ला करून त्यांचा घातपात करण्याचा कट होता. त्यांना मारहाण करून तुम्ही दारूच्या नशेत आहात का असा बोलणारा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल करून संपूर्ण राज्यात त्यांची बदनामी करण्याचे कट कारस्थान होते. हल्ला करणाऱ्यांची नार्को टेस्ट करा व शासनाने त्यांना झेड प्लस पोलीस संरक्षण तात्काळ द्यावे अशी मागणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने यांनी दिली. ते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर केलेल्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी सांगली जिल्हा ओबीसी समन्वय समितीच्या वतीने घेण्यात आलेल्या बैठकीत बोलत होते. यावेळी माजी महापौर संगीता खोत, ओबीसी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील गुरव, शंकर गोरे, अरुण खरमाटे, निवांत कोळेकर, शिवाजी शेंडगे, अर्जुन थोरात प्रमुख उपस्थित होते. महापौर संगीता खोत म्हणाल्या की प्राध्यापक लक्ष्मण हाके हे संपूर्ण राज्यात ओबीसींचा आवाज बनले आहेत. हाके पुणे येथे घरी आल्यानंतर सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास त्यांच्यावर दोन युवक रेकी करत होते, परंतु त्यांना कोणीतरी कार्यकर्ता असेल म्हणून दुर्लक्ष केले. परंतु संध्याकाळी आठ दरम्यान मित्राच्या घरी जेवण करून येत असताना वीस ते पंचवीस जणांच्या टोळक्याने त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ओबीसीचा आवाज दाबण्यासाठी हा प्रयत्न केला आहे. भविष्यात असा हल्ला करण्याचा प्रयत्न केल्यास जिल्ह्यातील ओबीसी समाज जशास तसं उत्तर दिलं जाईल. जिल्हाध्यक्ष सुनील सुनील गुरव म्हणाले की प्राध्यापक हाके हे संपूर्ण राज्यात ओबीसीच्या न्याय हक्कासाठी अहोरात्र फिरत आहेत. पुण्यात झालेल्या हल्ल्याचा शासनाने गांभीर्याने विचार करून त्याची सीआयडी चौकशी करावी, अन्यथा जिल्ह्यातील ओबीसी समाज स्वस्थ बसणार नाही. सामाजिक कार्यकर्ते शिवाजी शेंडगे बैठकीत शासनावर कडाडून टीका केली. अशा प्रकारचा हल्ला ओबीसी बांधव कधीही खपवून घेणार नाही. यावेळी बहुतांश ओबीसी बांधवांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी कल्प कल्पना कोळेकर, संजय यमगर, दादासो कोळेकर, दीपक सुतार, बन्सीलाल कदम, तुकाराम धायगुडे, निवांत कोळेकर, सुरेश पांढरे, शंकर वगरे, अर्जुन थोरात, राजू डाळे, पांडुरंग कोळेकर, अजित कारंडे, संजय यमगर, भारत खांडेकर, पुरन पुरम मलमे, डॉक्टर तुकाराम मासाळ, विठ्ठल खोत, रमेश मदने, सुनील वाघमोडे, संभाजी सरगर, विठ्ठल संगापुरे इत्यादी मान्यवर यांच्यासहित ओबीसी बांधव उपस्थित होते.
दोन दिवसापूर्वी लक्ष्मण हाके सरांवरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा सांगली जिल्हा ओबीसी बांधवांच्या वतीनं पहिल्यांदा आम्ही नि निषेध व्यक्त करतो आणि जिल्हाधिकारी, एस पी आणि या राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे आमची मागणी आहे की हाके सरांना आणि नवनाथ ससाने असतील, वाघमारे सर असतील, या तिघांनाही झेड प्लस सुरक्षा द्यायला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा आवाज म्हणून हाके सर उदयास आले आणि या गेले चार महिन्यामध्ये त्यांनी ओबीसीची चळवळ या महाराष्ट्रामध्ये वाढवण्याचा प्रयत्न केला. संविधानिक भाषेतून त्यांनी या झुंडशाहीला उत्तर देण्याचा जे प्रयत्न केला, त्यांचा आवाज दाबण्यासाठी सरळ सरळ त्यांना मारण्याचा जो प्रकार आणि त्यात यश आलं नाही म्हणून ते दारू पिलेले होते म्हणून त्यांची बदनामी करणे, पोलीस रिपोर्ट, दवाखान्याचा रिपोर्ट शासनाकडून आलेला आहे की त्यावेळी त्यांनी दारू पिलेली नव्हती, पण त्याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये लोकशाहीमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्याला गदा आणण्याचा जो प्रयत्न केला जातो आहे या झुंडशाहीला सांगली जिल्ह्यातले ओबीसी बांधव खपवून घेणार नाहीत. जशास तसं उत्तर भविष्यामध्ये दिलं जाईल. पण शासनाचं नैतिक कर्तव्य आहे की एक ओबीसीचा आवाज, एक साम सर्वसामान्य कुटुंबातला एक प्राध्यापक माणूस या राज्यामध्ये, या देशामध्ये आवाज मांडतोय आणि त्याचं त्याचं संरक्षण करण्याची शासनाची जबाबदारी आहे. आता जी वाय सुरक्षा दिली आहे त्याच्याऐवजी झेड प्लस सुरक्षा द्यावी आणि ओबीसी बांधवांचं संघटन वाढवण्यासाठी पाठबळ द्यायला देणं गरजेचं शासनाची जबाबदारी आहे असं मला एक कार्यकर्ता म्हणून वाटतंय आणि ती द्यायला पाहिजे. त्याच्यासाठी व लक्ष्मण हाके सरांसाठी आम्ही सांगली जिल्ह्यातील ओबीसी बांधव असतील किंवा महाराष्ट्रामधील ओबीसी बांधव असतील, सगळे रस्त्यावर उतरून त्यांच्या पाठीशी ठामपणे राहू आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. कोणी त्यांची रेकी केली या आठ दिवसामध्ये, त्यांनी त्यांच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यावरती गदा आणण्याचा जे कोणी कोणी प्रकार के जे अनुचित प्रकार केला त्याची सी I D चौकशी होऊन जे बांध जे समाजकंटक हाके सरांवरती हल्ला केला त्यांचा सी डी आर चौकशी C D R C B I मार्फ मार्फत चौकशी केली पाहिजे. कारण त्यांना कुणी सूचना दिल्या त्यांच्यावर पाळत ठेवणे, त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी तो सुद्धा उद्योग बाहेर यायला पाहिजे. आणि यांच्यावर तर झुंडशाहीच्या माध्यमातून जो हल्ला केला हाके सरांनी त्यांच्यावरती मोक्याचे गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. साधे गुन्हे दाखल होऊन हे थांबणार नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीप्रमाणे प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. तुम्ही तुमची भूमिका तुमच्या पद्धतीने मांडा ना, तुम्ही वीस वेळा उपोषणला बसला, आम्ही तुम्हाला विरोध केला का? आमच्या लोकशाहीच्या हक्काप्रमाणे आम्ही आमचा हक्क मागतोय. आम्ही हाके सरांच्या मागं संपूर्ण महाराष्ट्र ओबीसी बांधव उभा राहतोय. हे त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याची तुमच्याकडे धमक नाही, ताकद नाही, म्हणून तुम्ही झुंडशाहीचा उप वापर करून हाके सरांचा जो आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय त्याला आम्ही जशाच तसे भविष्यकाळामध्ये सर्व ओबीसी ओबीसी बांधव सांगली जिल्ह्यातले असतील, महाराष्ट्रातले असतील, निश्चितपणे देऊ.
तुम्हाला सगळ्या
यामागं कोण आहे हे तपासून भविष्यामध्ये पुढे येईल.
त्यांनी मुलाखतीत सांगितले.
हाके सरांनी जे मुलाखतीमध्ये जे सांगितलंय, जे त्यांना जाणवलंय त्याची सी बी आय चौकशी व्हावी आणि ओबीसी बांधवांना न्याय द्यावा. नाहीतर महाराष्ट्रातील सरकारवरती ओबीसी बांधवांचा विश्वास राहणार नाही, विश्वासाला तडा जाऊ देणे. मायबाप सरकारने त्याच्यावरती योग्य ते निर्णय तात्काळ घेऊन जे काही गुन्हेगार असतील मग त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, कोणाच्या सांगण्यावरती ते हाके सरांवरती रेकी करून गेले, आठ दिवस पाठपुरावा करत होते, लक्ष ठेवून राहत होते, त्यांची चौकशी होऊन मोकाचे गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. परत अशा व्यक्ती स्वातंत्र्यावरती कुणाच्याही गदा यायला नाही पाहिजेत. मग तो कोण कुठलाही कार्यकर्ता असू दे, ओबीसीतला असू दे किंवा दलित चळवळीतला असू दे, हे स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा प्रकार आहे आणि याचा सांगली जिल्हा ओबीसी बांधवांच्या वतीनं आम्ही सर्वजण मिळून निषेध करतोय. आणि एस पी साहेब आणि जिल्हाधिकाऱ्यांना आज उद्याला आम्ही लेखी निवेदन निवेदन देतोय.
त्या घटनेबद्दल काय माहिती घेतली का? ते त्यावेळी दारू पिले होते का? काय तुमची काय माहिती?
माझी हाके सरांबरोबर चर्चा झाली. हाके सरांच्या तिथं शेजारी त्या कॉलनीमध्ये प्लॉट आहे, ते वॉकिंगला गेलेले होते.